आगामी लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणूक लढावी अशा सूचना पक्षश्रेष्ठींनी नाना पटोले यांना दिल्या असल्या तरी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांची बैठक नाना पटोले यांच्या उपस्थितीत साकोली तालुक्यात घेण्यात आली असून यावेळी हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी नाना पटोले यांनीच लोकसभा निवडणूक लढून काँग्रेस पक्ष मजबूत करावा अशी मागणी केली आहे. मात्र नाना पटोले यांनी आपल्या भाषणातून बोलताना सांगितले की उमेदवार काँग्रेस पक्षाचाच असेल, त्याला निवडून आणणे हेच आमचे लक्ष आहे असे नाना पटोले म्हणाले. यावर कार्यकर्ते नाराज झाले असून गोंदिया जिल्ह्यातील सेवादल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सहसचिव राजीव ठकरेले यांनी नाना पटोले यांना पत्र पाठवीत मागणी केली आहे की एकतर तुम्ही स्वतः लोकसभा निवडणूक लढवावी, नाहीतर माझ्या सहसचिव पदाचा राजीनामा स्वीकार करावा अशी मागणी पत्रातून केल्याने भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये हळकंप उडाली आहे.
आता ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान असलं पाहिजे. आणि नसेल, मी तुम्हाला सांगतो, तर मला वाटतं की झालं, खासदार झालो ते दिल्लीमध्ये फार काही करा, तिथं दुसऱ्या मिटिंगच चालतात. मी तुम्हाला एक मुद्दा म्हणून सांगतो की एक भंडारा गोंदिया दोन्ही जिल्हे एकजुटीनं या लढाईमध्ये, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आणि लोकशाही वाचवणारा हा जिल्हा ठरावा आणि या ठिकाणातून काँग्रेसचा उमेदवार जो कोणी हायकमांड आपल्याला देईल तो बहुमताने निवडून जावा, हीच अपेक्षा मी आपल्याकडून या ठिकाणी करतो आहे.
आज मी इथं तुमच्यासमोर याच्यासाठी आलो आहे की आज नानाभाऊ पटोले माननीय प्रांताध्यक्ष यांनी साकोली इथं सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. लोकसभेला घेऊन ही बैठक होती. सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना ही अपेक्षा होती की आज नानाभाऊ हे जोमानं कामाला लागा हा आदेश देतील. पण कुठं ना कुठं सगळ्या कार्यकर्त्यांची, सगळ्या पदाधिकाऱ्यांची कोंडी झाली आहे. तिथं जाऊन माहीत पडलं नानाभाऊ म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणात म्हटलं की भाऊ तुमच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, तुम्हालाच ही निवडणूक लढावा लागेल, तुम्ही लढल्यावरच हे सहा विधानसभामध्ये आपण एक नवीन संघटन बांधू शकतो, काँग्रेस इथं सहाच्या सहा विधानसभा जिंकू शकतात आणि तुमच्या तुम्ही इथं रिंगणात आल्यावर ही लोकसभा तुम्हाला कोणी हरू शकत नाही. म्हणजे आणि दुसरी भावना म्हणजे माझी व्यक्तिगत भावना अशी आहे, नाना भाऊ लढल्या पाहिजे याच्यासाठी. हा जो मोदी आहे, जो मोदी असं सगळ्यांच्या मागे E D, C B I किंवा कोणाला पदातून काढून, कोणाला प्रेशर टाकून, कोणाला खरेदी विक्री करून हे जे कार जे नेत्यांचा आयुष्य संपवण्याचं काम करत आहेत किंवा आपल्या प पक्षात घेण्याचं काम करत आहेत, त्यांच्यासमोर नाना भाऊसारखा एक खंबीर माणूस उभा राहिला पाहिजे की ज्या ज्याला चॅलेंज करून जे खासदारकीचा राजीनामा देऊन बाहेर पडाले होते आणि त्याच्यानंतर ते जो उप निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत त्यांनी मधुकर कुकडे साहेबांसारख्या साधारण माणसाला सांसद बनवून दिला. त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर अडीच वर्ष सत्तेतही राहिले. म्हणजे नाना पटोले साहेब हे पूर्ण देशात एक असे नेते आहेत ज्यांनी मोदीला चॅलेंज करून सुद्धा ते खंबीरतेने राजनीतीमध्ये उभे आहेत. नाहीतर ज्यांनीही मोदीचा चॅलेंज एक्सेप्ट केला त्यांना मोदींनी संपवून टाकला. तर आमची अशी इच्छा आहे की नाना भाऊ संसद भवनात दिसायला पाहिजे, त्या मोदीच्या समोर दिसायला पाहिजे. म्हणजे मोदीलाही लाज वाटायला पाहिजे की मी ज्याला संपवण्याचा प्रयत्न केलो आज तो माझ्या समोर आहे. ही आमची भावना आहे. जेव्हा नाना भाऊची सभामध्ये होतो तिथं सभामध्येही मी माईक घेऊन उभा राहिलो आणि बोललो की नाना भाऊ तुमच्याशिवाय दुसरा आमचा उमेदवार होऊ शकत नाही, तुम्हीच आम्हाला उमेदवार पाहिजे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात, तुम्हाला निवडणुकीत प्रचार करायचा आहे, तर फर्स्ट फेजमध्ये फक्त पाचच लोकसभा आहेत आणि त्याच्यातही तुम्ही प्रचार करा, दुसऱ्या लोकसभेमध्ये जाऊन आम्ही तुमचा प्रचार करू. कारण कार्यकर्त्यांची म्हणजे सगळे खालपासून तर वरपर्यंत कार्यकर्तेपासून तर नेते सगळ्यांची इच्छा आहे की नाना भाऊनी निवडणूक लढावी. आणि नाना भाऊने आज सांगितल्याप्रमाणे नाना भाऊंची इच्छा दिसून नाही राहिली, तर आमची ही मागणी आहे, नाना भाऊ तुम्ही रिंगणात उतरा किंवा आमचा राजीनामा घ्या, तुम्ही निवडणूक लढा किंवा राजीनामा स्वीकार करा. कारण मी एक साधारण काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तुमच्यासोबत राहीन, पण पद ह्या जे पदाचा जो भार आहे मी तुमच्याशिवाय उचलणार नाही. ह्या याच्यासाठी मी आज तुमच्यासोबत आलो आहे. आमची सर्वांची इच्छा आहे, माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांच्या मनात हीच इच्छा आहे, पण कोणी बोलू शकत नाही. पण मी तुमच्यासमोर आज बोलायची हिंमत केली, ही माझी विनंती नाना भाऊपर्यंत तुम्ही पोहोचवाल हीच खात्री. धन्यवाद.
तर दुसरीकडे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नाना पटोले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध बंड पुकारून आपल्या खासदार पदाचा राजीनामा दोन वर्षातच दिला होता. तर आजपर्यंत मोदी विरुद्ध कुठल्याही नेत्यांनी आवाज उचलली नसल्याने नाना पटोले यांनी भंडारा गोंदिया लोकसभा निवडणूक लढून मोदीचा सामना करावा, अन्यथा भंडारा गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते आपल्या पदाचा राजीनामा देतील, असं सूचक विधान राजीव ठाकरे यांनी केले आहे. त्यामुळे नाना पटोले याकडे कसं लक्ष देतात आता हे पाहण्यासारखं असेल.